नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं युट्यूब चॅनल laturpropertyadda. आज आपल्याकडे डीमार्ट पासून पुढे गेल्यानंतर जो सिद्धेश्वर मंदिरकडे जाणारा चौक आहे, त्या चौकापासून अगदी जवळच्या लोकेशनमध्ये आपल्याकडे 900 स्क्वेअर फूट प्लॉट साईजमध्ये 2 मजली बांधकाम असलेलं 3 BHK row house विक्रीसाठी आलेलं आहे. 75 लाख रुपये रेट आहे. ज्यांना पाहायचं असेल तर नक्की संपर्क करा. ऑफिसला नोंद करणं बंधनकारक आहे. आपल्याकडे नोंद केल्यानंतर तुम्हाला आपल्या ज्या व्हिडिओमधील प्रॉपर्टी आहेत त्या 3 महिन्यापर्यंत पाहायला मिळू शकतात. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आज आपल्याकडे डीमार्ट पासून जवळच्या लोकेशनमध्ये मेन हायवे रोड पासून अगदी जवळ आपल्याकडे 3 BHK row house विक्रीसाठी आलेला आहे. वर खालच्या मजल्यावरचा व्हिडिओ पूर्ण दाखवण्यात आलेला आहे. पार्किंगसाठी जागा आहे स्वतंत्र. या ठिकाणी मोठा हॉल आहे. खालच्या मजल्यावर एक hall, kitchen, bed, 1 BHK खूप चांगल्या क्वालिटीमध्ये बांधकाम आहे. रेट 75 लाख रुपये. प्रॉपर्टी पाहण्यासाठी ऑफिसला नोंद करणं बंधनकारक आहे. आपल्याकडे नोंद केल्यानंतर तुम्हाला या सर्व व्हिडिओमधल्या ज्या प्रॉपर्टी आहेत त्या तुम्हाला पाहायला मिळू शकतात. विशेष म्हणजे कॉमनमध्ये टॉयलेट बाथरूम आहे आणि जे बेडरूम आहे त्या बेडरूमला देखील एक अटॅचमध्ये टॉयलेट बाथरूम तुम्हाला देण्यात आलेलं आहे. त्यामुळे बेडरूमला डिस्टर्ब होणार नाही. प्रॉपर्टी ओपन प्लॉट असेल, घर, रो हाऊस खरेदी करण्यासाठी आपल्याकडे लोन फॅसिलिटी अवेलेबल आहे. ज्यांना कोणाला लोन करून प्रॉपर्टी खरेदी करायची असेल तर तेही तुम्हाला माहिती आपल्या ऑफिसवरती संपूर्ण माहिती मिळेल. मोठं किचन आहे. रूमच्या साईज एक स्टँडर्ड साईज आहेत. वरच्या मजल्यावरती 2 बेडरूम आहेत. असा 3 BHKचा रो हाऊस आहे. ज्यांना पाहायचं आहे त्यांनी नक्की संपर्क करा. धन्यवाद.